तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? काही माहीत असो किंवा नसो, पण या चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहीत असायलाच हव्यात आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्यात. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, चला तर आपण जाणून घेऊयात. त्याआधी तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर आवडेल हे आम्हाला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. कुलदेवता हा शब्द कळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुलाची देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटले जाते. ही झाली कुलदेवतेबद्दल प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे आहे, तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करता असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालण्यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलांची शिक्षणं असतील, लग्न असतील, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्यामागे बऱ्याच वेळा देवाच्याची उपासना व्यवस्थित न होणे, कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारणं असू शकतात. आपल्या कुळाची कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचा पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे ही तितकीच आवश्यक आहे. बरे, त्याची सेवा आणि उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्यात. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवेत. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवाचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा जप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नाम जप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नाम जप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की कोण कुलदैवत आहे आमची आम्हाला माहीतच नाही, तर आम्ही काय जप करायचा? तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः या नावाचा जप करावा. हा नाम जप श्रद्धेने केल्यास कुलदेवाचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच भेटता असा अनेक साधकांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवताच्या तारक तत्वांशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं. तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवताच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित मुलींनाही महिलांनी या दिवशी उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावे आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मही जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती उन्नती झाल्याचे सर्वज्ञान उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्हीसुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.